मित्रपक्षांना सोबत घेत आहोत. जागा वाटपाबाबत एकमत नाही असे नाही, आमची चर्चा सुरू आहे. उर्वरित जागांबाबत निर्णय होईल. उमेदवार ठरवण्याबाबत प्रक्रिया सुरू होईल. सतेज पाटील हे कोल्हापूरची जागा काँग्रेससाठी मिळावी यासाठी आग्रही आहेत, पण चर्चेमध्ये हा विषय आहे, यावर आज काही बोलणं उचित ठरणार नाही. मराठा आरक्षणासंदर्भातले अधिवेशन अचानक बोलावलं. आमच्या हातात सुद्धा विधेयक समोर आलं, त्यामध्ये नेमकं काय आहे हे आम्ही विचारलं. आम्ही आघाडी म्हणून एक पत्र मुख्यमंत्र्यांना दिलं होतं आणि काही गोष्टींचा खुलासा करण्याची मागणी केली होती. आमचे समाधान झालेले नाही, जनतेनेही ते ऐकलेले नाही. इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण मिळायला पाहिजे अशी आमची मागणी राहिलेली आहे. आम्ही या संदर्भात प्रयत्न केले होते, पण यश आलं नाही. कुणीही प्रयत्न करत असेल तर एकत्र राहायचं आणि पाठिंबा द्यायचा हे धोरण आमचे आहे. शेतकरी विरोधी या सरकारचे धोरण आहे, मात्र नेहमी शेतकऱ्यांना अडचणीत टाकायचे निर्णय. भाजप चारशे पार आणि राज्यात पंचेचाळीस पार जागा निवडून येणार अशी वक्तव्य करतात. आम्ही नारे वगैरे मध्ये नाही पडत, पण आमचे याकडे सर्वजण चकित होतील असे असतील. आमचे आकडे सर्वजण चकित होतील असे असतील.
नाही, सतेज पाटील हे तर पुढ- पुढील काळामध्ये त्यांनाच सर्व सांभाळायचं आहे. ही व्यक्तिमत्व असे आहेत की महाराष्ट्र सांभाळू शकतात, देशामध्ये सुद्धा चांगलं राजकारण करू शकतात, इतक्या क्षमतेचे आहे. पुढचा काळ तर त्यांचा नक्कीच आहे, पण ईडीच्या रडारवर हे तर तो काही विषय हा, हा नाही आहे. हे आम्ही युवक नेतृत्व जे आहेत आमचे महाराष्ट्राचे, त्यांनी पुढं यावं आणि काम सांभाळावं आणि पुढं जावं असंच आम्ही मानतो. त्यामध्ये सतेज पाटील हे प्रमुख आहेत.
अ, महायुती अ, अशा पद्धतीने वाटते वागते किंवा चुकीच्या पद्धतीने.
नारे विरेच्या भानगडीत नाही, नाही तर घोषवाक्य, नारे, सुंदर नावं हे भारतीय जनता पक्षाची एक ख्याती होती त्यांची. का असंच म्हटले ते फिलगुड म्हटले होते दोन हजार चारला, तर काय झालं, फिलगुड झालं दोन हजार चारला, काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु सर्वे काय येतात हे पहा तुम्ही. त्या इंडिया टुडे सारख्या एका नामवंत कंपनी ज्यावेळेस सर्वे करतील त्यात दाखवलं की अठ्ठावीस जागा ह्या आमच्या आघाडीच्या येणार आहे, हे दाखवलं. माझं मत असं आहे की ज्यावेळेस निवडणूक सुरू होईल आम्ही लोकांमध्ये आणखी जाऊ प्रचाराच्या निमित्तानं. अनेक मुद्दे आहेत भारतीय जनता पक्षाच्या सरकारांच्या विरोधात, ते ज्यावेळेस लोकांपर्यंत जाणार आहेत पुन्हा एकदा, कारण त्यांनी मारा खूप केलेला आहे लोकांच्या डोक्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून, विशेषतः हिंदी चॅनल्सच्या माध्यमातून ते वेगळ्या पद्धतीने प्रचार करतात. ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला नाराज देण्याची गरज नाही. आज अठ्ठावीस दाखवत आहेत, आम्ही खरोखर जादा जागा म्हणजे खूप चांगल्या जागा या आमच्या असतील, म्हणजे चकित होतील संपूर्णपणे सर्व, इतक्या जागा आघाडीच्या येतील असा आत्मविश्वास मला आहे. ठीक आहे, जरी कोणी गेलं असेल म्हणून त्याचा एकदम फार परिणाम होतो असं नाही, तर लोकमानसावर उलट जर आपण लोकमानस पाहिलं महाराष्ट्राचं तर ज्या पद्धतीनं हे सरकार बनलं राज्याचं ते लोकांना बिलकुल आवडलेलं नाही. या व्यतिरिक्त सुद्धा हेही केंद्र सरकारमधून भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं काम करतोय, अनेक एजन्सीचा ज्या स्वायत्त संस्था असतात त्यांचा गैरवापर करतोय राजकारणाकरता, हेही लोकांना आवडत नाही. आणि अशा याच्यामध्ये कोणी जात असेल तर त्याचा पक्षावर परिणाम होईल असं मला वाटत नाही. लोकमानस ज्यावेळेस आमच्या बरोबर आहे त्यावेळेस नवे माणसं पुढे येतील, नवे युवक पुढे येतील, ते जागा धरतील, त्यांचं नेतृत्व निर्माण होईल, त्यामुळे तोटा होईल असं समजण्याचं कारण नाही.
अशोक चव्हाणानंतर विजय वडेट्टीवार देखील भाजपमध्ये येतील असं दावा.
या सरकारमध्ये केंद्र सरकार भारतीय जनता पक्षाचं किंवा आपण राज्याचं पाहतो, यांचं शेतकऱ्याच्या बाबतीत धोरण काय आहे असं जर पाहिलं तरी आपण लक्षात घ्या, आपण कोल्हापूरचे शेतकरी इकडे किंवा महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा विचार जरी केला, ऊसाच्या शेतकऱ्याचा विचार केला, खरं म्हणजे चार पैसे शेतकऱ्याला मिळाले तर त्याच्या जीवनात काहीतरी आनंद निर्माण होईल, तो आणखी प्रगती चांगली करेल. साखरेचे बाजार जे आहेत ते तर राहिले नाहीच, उलट त्यांनी कमी केले, म्हणजे त्याची निर्यात बंद केली, इथेनॉलवर बंधन आणले, त्याचा परिणाम असा झाला की साखर दीडशे रुपयांना कमी झालेली आपल्याला दिसते आहे. म्हणजे ग्राहकाचा विचार करण्यास आमची कोणतीही हरकत नाही, परंतु ग्राहकाचा विचार करत असताना ज्यानं पिकवलं, कष्ट केले, श्रम केले, ज्यांनी घाम गाळला त्याचा विचार झाला पाहिजे. त्याच्या खिशातून काढायचं हे काय बरोबर नाही. सरकारनं भार घेतला पाहिजे. कांद्याची निर्यात बंदी उठवली, मोठी घोषणा केली, कांद्याची निर्यात बंदी उठवली, पण तुम्ही ज्यावेळेस ती निर्यात होणं आवश्यक होतं त्यावेळेस ती ती केली नाही तुम्ही. आता गरज नाही तर आता निर्यात बंदी उठवली. प्रत्येक धोरण हे शेतकऱ्याच्या विरोधात असलेलं अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि परिणामतः एक प्रचंड असंतोष हा शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला आहे. तो दिसतो आपल्याला दिल्लीत, परंतु देशभर शेतकऱ्याची हीच अवस्था आहे.
खरं तर महाराष्ट्र
उपस्थित केली जाते असं वाटतं.
बरंच न्याय देण्याची भूमिका.
हा आरक्षणाचं अचानकपणे अधिवेशन घेण्यात आलं एक दिवसाचं, आणि आमच्या पुढे येत असताना खरं म्हणजे कार्यक्रम पत्रिका आमची कामकाज सल्लागार समिती सुद्धा झाली नाही. अचानक आला तो ते विधेयकच समोर आमच्या आलं, त्याच्यात म्हटलं होतं, परंतु नेमकं काय हे आम्हाला समजलं नव्हतं. परंतु आम्ही एक पत्र आघाडी म्हणून एक पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं होतं विरोधी पक्षाच्या सर्वांचं, आणि त्याच्यात आम्ही काही गोष्टीचा खुलासा करा असं म्हटलं होतं. आम्हाला जे आमची बैठक झाली कामकाज सल्लागार समितीची एक तास अगोदर, त्यात त्यांनी म्हटलं की आम्ही खुलासा करतो, पण तो खुलासा काय फार समाधानकारक नव्हता, कारण दोन वेळेस हा प्रयोग झालेला आहे. तो आपला जर यशस्वी झाला नाही तर तुम्ही कसा यशस्वी होणार आहे, की ही का फसवणूक झाली नाही पाहिजे जनतेची, समाजाची, म्हणून तुम्ही काय काळजी घेतलेली आहे या बाबतीत त्यांनी खुलासा करावा ही अपेक्षा आमची होती. नाहीतर असा अर्थ होतो की फक्त आता निवडणुका आल्यात, राजकारण करायचं म्हणून आणलं का काय, तर अत्यंत समाधानकारक होणं आवश्यक होतं. तसं समाधान तर आमचं त्या खुलाशांनी त्यांच्या झालं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं, पण त्याच्यामध्ये जे कंटेंट्स पाहिजे होते का कसं ठोस त्यांनी सांगायला पाहिजे होतं का हे टिकणारच आहे, ते आमचं तर समाधान त्याच्यामध्ये झालेलं नाही. आणि जनतेनं ते ऐकलेलं आहे, त्यांचं सर्व आमचे प्रश्न जनतेला माहिती आहेत आणि त्यांची उत्तरं माहिती आहेत.
सगळे सगळे सोयऱ्यांचा मुद्दा सुद्धा त्यामध्ये होता.
विरोधाला विरोध नको म्हणूनच त्या ठिकाणी एकमताने मंजूर झाले.
नाही, शेवटी आम्ही कायमच एकमतानच सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का नाही लाग न लागता मिळालं पाहिजे.
तुम्ही जे पत्र दिलं होतं,
हे तर कायम मागणी आमची राहिली आहे. त्या दृष्टीने प्रयत्न आम्ही केलेले आहेत. यश आम्हाला आलं नाही, परंतु कुणी प्रयत्न करीत असले तरी एकत्र राहायचं आणि पाठिंबा द्यायचं हे धोरण आमच्या सगळ्यांचं असतं.
सगळे सोयरे ह्या शब्दाबद्दल जरांगे पाटील अडून बसतात, याचं स्पष्टीकरण द्यावं असं सरकारकडे म्हणणं.
हा, त्याचा खुलासा खरं करणं आवश्यक होतं की काय नेमकं करताय तुम्ही त्याच्यामध्ये. त्यांनी एकच सांगितलं की आमच्याकडे पाच सहा लाख निरनिराळ्या प्रकारच्या हरकती आलेल्या आहेत आणि त्यावर आम्ही आता त्याचा त्याची स्क्रुटिनी आम्ही करतो आहोत. पण यापेक्षा त्यांनी काहीच सांगितलेलं नाही, त्यामुळे तो सुद्धा संभ्रमच आमच्या दृष्टीनं राहिलेला आहे.
एमएसपीसाठी जे आंदोलन सुरू आहे ते अजून चिघळताना.
महाराष्ट्रात काय नेमकं खरं आहे याबाबत?
असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जो एक लढत असेल त्याच्या त्याच्या बाबतीत आम्ही तर सहकार्याची भूमिका आमची आहे, परंतु त्यावर चर्चा होऊनच शेवटी निर्णय होतील. शेवटी त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राहणार हे बी सांगावं लागणार आहे, त्या तत्वज्ञानाच्या कार्यपद्धतीच्या विरोधात राहावं लागणार आहे हे सांगावं लागणार. आमच्या बरोबर शेवटी जो आघाडीमध्ये त्यांना यावं लागणार आहे ही वस्तुस्थिती आहे.
मराठा आरक्षणाचा देखील
मराठा आरक्षणाचा ठराव
काँग्रेस नेहमी.
मुद्दा आहे. मराठा आरक्षण देखील एकमतानं मंजूर.
एकमताने मंजूर जरी झाला असला तरी.
नाही, असं असं बिलकुल नाही. आम्ही प्रत्येक गोष्टीला त्यांचा विरोध करतो आहोत. मणिपूरमध्ये जे घडलं त्याचा विरोध आम्ही मोठ्या प्रमाणावर केला. शेतकरी आंदोलनाचा ज्या पद्धतीने त्यांच्यावर आता अश्रुधूर सोडला जातोय, गोळ्या झाडल्या जात आहेत, त्याच्यावर सुद्धा आम्ही विरोध करतो. ते आंदोलन मोडण्याचे जे प्रयत्न आहेत, हे देश पातळीवरच्या अनेक गोष्टी आहेत की ज्याचा विरोध आम्ही करतो, किंवा राज्य पातळीवर जे चुकीचं चाललं त्याचा विरोध करतो. थोडंसं आम्हाला त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य केलं तर लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल. माझं नाव कुणीतरी परवा दिलं होतं. नाव काय, भारतीय जनता पक्षाची ती एक नीती आहे, म्हणजे त्यांचे जी राजकारण करण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये व्हिस्परिंग कॅम्पेन एक प्रकार असतो, खोट्या बातम्या पसरवणं ही त्यांची पद्धत आहे. त्या पद्धतीनं सगळ्यांनी सगळ्यांची नावं तिकडे ज्या भागात घ्यायचे, महाराष्ट्रात घ्यायचे आणि गोंधळाचं वातावरण निर्माण करायचं, हे त्यांच्या कार्यपद्धतीचा तो भाग आहे. ते सरळ राजकारणी नाही आहेत. सरळ राजकारणी जे असतात, निरोगी राजकारण ज्याला म्हणतात, ते ते पूर्वीच्या काळातल्या लोकांनी पाहिलेलं आहे की तत्वाचं असतं, विचाराचं असतं. हे आता तत्व विचाराच्या पलीकडे गेलेले आहेत. आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढवतो आहोत, मित्रपक्षांनाही बरोबर घेत आहोत, तर जे समविचारी आमचे आहेत त्या सर्वांना आम्ही बरोबर घेऊन आघाडी म्हणून ही निवडणूक लढवतो आहोत. यामध्ये जागा वाटपाच्या बाबतीत आमच्या काही बैठका झाल्या, बऱ्याचशा जागांवर एकमत झालं. हे खरं आहे की पाच सहा जागांचा विषय आहे, परंतु त्याला मतभेद शब्द नाही वापरता येत. चर्चेला ते बाकी आहेत असं म्हणा फार तर फार. तो सुद्धा निर्णय आम्ही एक या आठवड्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्या पद्धतीनं जास्तीचे उमेदवार ठरवणं ही प्रोसेस सगळ्यांची सुरू होईल. सतेज पाटील हे आग्रही आहेत, परंतु चर्चेमध्ये हा विषय आहे अद्याप आमच्या आघाडीच्या प्रमुखांमध्ये, त्यामुळं त्या आज काही बोलणं मी काही योग्य होणार नाही.